आयुक्त मॅडम, ज्येष्ठ नागरिकांच्या विनंतीला मान द्या. आपण पाहत आहात Satyadarshan चॅनलचा स्पेशल रिपोर्ट. हे आहे सोलापूरातील भुईकोट किल्ला येथील खंदक बागेचा परिसर. येथे लहान थोर, महिला, पुरुष, बाळगोपाळापासून ज्येष्ठ नागरिकापर्यंत दिवस चांगला जावा म्हणून येणे जाणे असते. या कट्ट्यावर हळी प्लॉट योगासन मंडळाच्या ज्येष्ठ नागरिकांचा सकाळचा नित्यक्रम. पहाटे 5:30-6ला नागनाथ वनरोटे स्वतः झाडू मारून स्वच्छ करतात. बाकी सर्व सभासद येऊन शारीरिक व्यायाम, योगासह मनाचा विरंगुळा घालवण्यासाठी आपापले विचार व्यक्त करतात. हरिभक्तपरायण पुरुषोत्तम कुमठेकर यांच्या भजनाने दररोजचा कार्यक्रम संपतो. पण सध्या या बागेत काय प्रकार चालू आहे ते पहा.
मदिनी चाचा.
दीपक कांबळे.
नागेश होनारोटे.
मल्लीनाथ थळंगे.
मी पुरुषोत्तम कुमठेकर.
मी प्रवीण सोमा.
हरळी प्लॉट योगासन मंडळाच्या वतीने खंदक बागेत आम्ही योगासन प्राणायाम करायला येतो, फिरायला येतो.
पहाटे.
स्वच्छ हवा या ठिकाणी असल्यामुळे लोकांची जास्त ओढ या खंदक बागेत आहे. परंतु गेल्या महिन्याभरात या हरळी प्लॉटमधील कट्ट्याची स्वच्छता आम्ही स्वतः करतो. ते योगासन प्राणायामच्या गोष्टी हितगुज गो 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 करून आम्ही जात असतो. पण या बागेतील महिना दीड महिन्यापासून आहे ड्रेनेज पाणी तुंबलेलं आहे.
काय झालंय?
अजूनही काम पूर्ण झालेलं नाही. त्याबद्दल आम्ही लेखी कळवलेलं आहे केला महापालिकेला, आरोग्य विभागाला आम्ही लेखी कळवून सुद्धा हे काम अर्धवट परिस्थिती आहे, ते पूर्ण करण्यात यावे. झालेलं आहे. ते खंदक बागेत थोडंसं पाईपलाईन टाकलेलं आहे, अर्धवट काम झाल्यामुळे पुढे.
पुरुषोत्तम रामचंद्र कुमठेकर, हरळी प्लॉट योगासन मंडळ ट्रस्ट आमच्या येथे गेल्या 30 ते 40 वर्षापासून आम्ही इथे येतो. तर इथं आम्ही स्वतः सकाळी सकाळी 6, 5:30, 6 वाजता येऊन बसतो. त्यावेळेस जी घाण असे ते आमचे वनारोटे साहेब सकाळ सकाळी स्वतः स्वतः झाडू घेऊन स्वच्छ करतात. आम्ही सर्वजण एकत्र येतो, बसतो आणि आम्ही जिथं बसतो त्या शेजारी इथून नाला जो वाहतो आहे, त्या नाल्यामध्ये पाणी वाहत असते. ते ड्रेनेज फुटल्यामुळं ते ड्रेनेज स्वच्छ रिपेअर करण्यासाठी जे काम चालू आहे, पण ते अर्धवट पडल्यामुळं त्याच्यातच वाहणारं जे पाणी आहे त्याची दुर्गंधी आम्हाला खूप आणि वाईट अशी येते. त्यामुळं आम्हाला हे ह्यासाठी आम्ही बऱ्याच लोकांना सांगितलं नव्हे, आम्ही त्याचा लेखी अर्ज पण आरोग्य खात्याला दिलेला आहे, तरीसुद्धा त्याची दखल अद्याप कुणी घेतलेली नाही. तर अद्याप आम्ही एवढं विचारणा करून सांगून अर्ज देऊन सुद्धा याची काय कोणी दखल घेतलेली नाही. त्याचं कारण असं आहे म्हणलं, त्या दुर्गंधीमुळं आमच्या इथले बरेच लोक, जवळ आम्ही 30-40 नव्हे तर 50-60 लोक आम्ही इथं असून त्यातल्या अर्ध्याच्या वर ह्या दुर्गंधीमुळं आजारी पडलेले आहेत. त्यात मी स्वतःसुद्धा आजारी पडलो, केवळ केवळ म्हणजे इथल्या दुर्गंधीमुळं.
मी हरळी प्लॉटचा सदस्य मल्लीनाथ गिरमलप्पा थळंगे. आयुक्त मॅडमांना मी विनंती करतो की आमच्यासाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी एवढं काम करून द्यावं आणि ते ड्रेनेजचं घाण वास बंद करावा, ही नम्र विनंती.
आज Satyadarshan समोर या सभासदांनी आपली गाऱ्हाणी मांडली. वास्तविक सोलापूर स्मार्ट नावाने डंका मिरवीत आहे. घंटा कचऱ्याच्या गाड्यावरून ज्या परिसरात घाणीचे प्रमाण वाढले आहे, ड्रेनेज फुटले आहेत, त्याचा फोटो काढून पाठवा, त्वरित काम केले जाईल असे सांगितले जाते. पण प्रत्यक्षात आयुक्त मॅडम, पाणी आल्यावर रस्त्यावरचे पाणी कमी झाले नाही, पिवळे पाणी आहेच. ज्येष्ठ नागरिकांच्या विनंतीला मान द्या.